प्रसिद्ध आध्यात्मिक प्रवचनकार जया किशोरीजी यांचा नांदेडमध्ये पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारी रोजी भव्य रामकथा आणि श्रीकृष्ण कथा सत्संग सोहळा पार पडणार आहे. नांदेड शहरातील गुरुद्वारा मैदानावर सायंकाळी साडेपाच वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. कार्यक्रमानिमित्त उभारण्यात येणार असलेल्या मंडपाचे आज भूमिपूजन करण्यात आले. यावेळी संत बाबा बलविंदर सिंगजी, उमरज मठाधिपती महंत गुरुवर्य एकनाथ महाराज उमरजकर, भाजपा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची यावेळी उपस्थिती होती. रामकथा सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा प्रणिता चिखलीकर यांनी केले आहे.
विश्वविख्यात आध्यात्मिक प्रवक्त्या <clears throat> Kumari Jaya किशोरीजी यांचा सत्संगाचा कार्यक्रम आपल्या पवित्र अशा नांदेड नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार, आपले लाडके खासदार आदरणीय चिखलीकर साहेब यांच्या माध्यमामधून होत आहे. येत्या पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारीला सायंकाळी साडेपाच वाजता पंचवीस तारखेला श्रीकृष्ण कथा आणि सव्वीस तारखेला श्रीरामप्रभूंची कथा या ठिकाणी खासदार साहेबांच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. हिंगोली गेट गुरुद्वाराचं जे मैदान आहे या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून आदरणीय खासदार साहेब आहेत आणि त्यांच्या वतीने मी संपूर्ण नांदेडकरांना आणि परिसरातील सगळ्यांना या ठिकाणी सादर आमंत्रित करते. या आध्यात्मिक सत्संगाचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा हे या ठिकाणी नम्र आवाहन करते.
राजकीय पुढाऱ्यांची उपस्थिती असणार आहे का?
या ठिकाणी राजकीय नेते असतील, आध्यात्मिक गुरु असतील, सामान्य जनता असेल, अशा सगळ्यांसाठी हे कथेचं आयोजन करण्यात आले आहे. ह्याला कुठल्या पक्षाचं बंधन नाही आहे, कुठल्या समाजाचं बंधन नाही आहे. ज्यांना ज्यांना या सत्संगाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी अवश्य यावं यावं. मैदान हिंगोली गेट या ठिकाणी विश्वविख्यात प्रवक्त्या, आध्यात्मिक प्रवक्त्या जया किशोरीजी यांच्या सत्संगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण या ठिकाणी भूमिपूजन बाबा बलविंदर सिंगजी महाराज यांच्या हस्ते आणि उमरजचे मठाधिपती श्री एकनाथजी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडला.